मित्रांनो, आताच आम्ही आमचं सात किलोमीटर अंतर पूर्ण झालेलं आहे. त्या वॉकिंग जे करतात मित्र, आम्ही नेहमी सांगतो, तर काही जण वॉकिंगसुद्धा करत आहे. तर ह्याच्यामध्ये आता नवीन एक ट्रेंड आलेला आहे की त्याच्यामध्ये काय आलेलं आहे मित्रांनो, शासनाने काय सांगितलं बा, तुम्ही सिक्स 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 हा वॉकिंगचा फॉर्म्युला तुम्ही म्हणजे वापरून आणि तो नियमात करून तुम्ही तो वापरा आणि त्याच्यानुसार तुम्ही आपली वॉकिंग करा. सिक्स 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 हा फॉर्म्युला. सिक्स म्हणजे काय मित्रांनो, की तुम्ही दिवसातून साठ मिनटं चला आणि सकाळी सहा वाजता चला. हा पहिला सिक्स आहे, सहा साठ मिनटं साठ मिनिट चला. दुसरा सिक्स आहे की सकाळी सहा वाजता चला आणि आठवड्यातून तिसरा सिक्स आहे की सहा दिवस चला. जर तुम्ही जर हे जर फॉलो जर केलं मित्रांनो, तर तुमचा जो अटॅक हार्ट अटॅकचा जो आहे, जे बिमारीचा जो रेशो आहे तो तुमचा जवळपास सत्तर टक्के कमी होतो मित्रांनो. आणि दुसरा जो आहे तुमचा बी पी आणि शुगरचे जे आहेत रो रोग जे होणारे आहेत त्याच्यासुद्धा तुम्हाला ते सत्तर टक्के त्याच्यापासून तुम्हाला आराम मिळू शकतो. म्हणजे आराम आराम मिळण्यापेक्षा तुम्हाला त्याच्यापासून धोका कमी होऊ शकतो सत्तर टक्के. त्यामुळे आपण जरा सिक्स सिक्स सिक्सचा जर फॉर्म्युला वापरला चालण्यासाठी की रोज सकाळी सहा वाजता उठणे, साठ मिनटं चालणे आणि दिवस आठवड्यातून सहा दिवस चालणे, हा तुम्ही फॉर्म्युला रोज वापरा जे डेली वॉकिंग करतात त्या त्यांनी. आणि हा जर आपण वॉकिंग फॉर्म्युला जर आपण वापरला तर निश्चितच आपल्याला याचा फायदा आपल्या आरोग्यावर होईल. आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.